मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, सरोजने कलासमोर अट ठेवलेली असतं, तुला जर या घरामध्ये राहायचं असेल तर माझी ही अट मान्य कर की तुझ्या सर्व घरचे सर्व काही संबंध तोडून टाक. तर हे ऐकून कलाला मात्र खूप मोठा धक्का बसतो. तर आबा म्हणत असतात, अगं सरोज हे काय बोलतेस? तर सरोज म्हणत असते, आबा हिने तर लग्न करून हिच्या घरच्याने खोटारडेपणा करून आपली सगळी आबरू येशीला टांगली, पण मग यांच्या घराला हिला शिक्षा तर व्हायलाच हवी ना, त्याच्यामुळे सरोजने हा निर्णय घेतलेला असतो. तर कलाला मात्र सरोजचं बोलणं ऐकून घरचे सर्व काही तिच्या बहिणीसोबत घालवलेले सर्व काही दिवस आठवतात आणि ती रडायला लागते. तर सरोज म्हणत असते, काय गं मुली, तुला ही अट मान्य आहे का? तर कला म्हणत असते, आबा तुम्ही मला या घरामध्ये एवढा मान दिला म्हणून मी तुम्हाला सांगते, माझं बोलणं तुम्हाला अपमानस्पर्श वाटेल. कला सरोजला म्हणत असते, मॅडम मला तुमची अट मान्य नाही आहे, मला माझे आईबाप माझे सर्वस्व काही अस्तित्व आहे आणि मला मान्य आहे आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, पण मग त्या चुकीची शिक्षा म्हणून मी माझ्या आईवडिलांना कायमचंच विसरावं असं नाही. जेव्हा आम्ही जन्माला आलो तेव्हा लोक म्हणायचे माझ्या बाबाला तुम्हाला 3 मुली जन्माला आल्या, तुमची नशिबाने थट्टा केली. तर माझे बाबा नाही म्हणाले आणि तर माझे बाबा म्हणायचे नाही, मी खूप नशीबवान आहे, मला 3 मुली आहेत आणि माझ्या बाबाने परिस्थिती कशीही असो पण आमच्या तिन्हीचीही हट्ट पुरवले. कला हे खूप सारं काही इमोशनली बोलत असते आणि कला हे सरोजसमोर येते. गाड बांधलेली शॉल ती तिथे ठेवते आणि म्हणत असते की मॅडम मला माफ करा, पण मला तुमची ही अट मान्य नाही आहे असं म्हणतच तर सरोज म्हणत असते, ओके तुला हा तुझा निर्णय फायनल झाला का? तर कलाही हो म्हणत असते. तर सरोज म्हणत असते शाबास. तर सरोज म्हणत असते मग चालती हो माझ्या घरातून. तर कला ही काजलला घेऊन काजलच्या हाताला धरून काजल आणि ते दोघेजणीही बाहेर पडतात. ज्याच पावलाने ती या घरामध्ये आली होती त्याच पावलाने ती परत वापस जाताना तिला तिच्या वडिलांचे शब्द आठवतात आणि तिचे वडील म्हटलेले असतात की कला तू जर हरली तर हा बाप हरेल. ती शेवटचं पाऊल टाकणारच तेवढ्यातच तिथे थांबते. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, अद्वैतने नैनासाठी खूप सारे ड्रेस आणलेले असतात. हे सर्व काही ड्रेस घेऊन तो बाहेर येतो आणि सर्व ड्रेस जाळत असतो आणि म्हणत असतो, अद्वैत हा खूप रागात असतो आणि म्हणत असतो इथून पुढे हा अद्वैत कोणाच्याच प्रेमात पडणार नाही असं म्हणतच नैनाला घेतलेले ड्रेस सर्व काही जाळून टाकतो आणि कलासुद्धा तिथेच असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.